शिवसेना अल्पसंख्याक विभागाचे आमचे जावेद भाई यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्ताने त्यांनी रुग्णांना फळं वाटप करायचा आणि बाकी इतर गोष्टी वाटप करायचा निर्णय घेतला. खरं तर खूप चांगला पद्धतीचा आमचा हा जावेद सहकारी आहे आणि कायम सोशल म्हणून काम करणारा आमचा हा सहकारी आहे. आज त्याचा वाढदिवस संपूर्ण शहरामध्ये साजरा होतो, ही आमच्यासाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये खरं तर या ठिकाणी जो कोणी इथं येणारा असेल, पेशंट असेल किंवा पेशंट भेटायला येणार नातेवाईक असतील किंवा इतर कोणी असतील भेटीसाठी येणारे लोक, या सर्वांना तेव्हाच प्रवेश मिळणार आहे जेव्हा बीपी आणि शुगर चेक केली जाणार आहे. बीपी शुगर चेक करा आणि मग दवाखान्यामध्ये जा, अशा प्रकारचा निर्णय महिला रुग्णालयाने या ठिकाणी घेतला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक चांगला निर्णय या ठिकाणी झालेला आहे. आणि इथं आम्ही जो कोणी बाहेरून येणार आहेत, जे आत प्रवेश करणार आहेत, कोणी गुटखा खाऊन आलं, कोणी तंबाखू खाऊन आलं, बाहेरच थुकायला लावतो आणि त्याच्यावर समुपदेशन करतो.